देवा बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून जिल्हा परिषद कन्या प्रशालेत वृक्ष लागवड. संस्थेच्या वतीने पन्नास झाडांची केली लागवड. आज दिनांक एकतीस जुलै बुधवार रोजी सकाळी अकरा वाजता जालना शहरातील जे एस कॉलेज रोड या परिसरात असलेल्या जिल्हा परिषद केंद्रीय कन्या शाळेमध्ये देवा बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून पन्नास वृक्ष लागवड करण्यात आली आहे. यावेळी प्रत्येक विद्यार्थ्यांनी दोन वृक्षाची लागवड करून त्यांचे संगोपन करण्याची सुद्धा ग्वाही याप्रसंगी दिली आहे. तसेच यावेळी शिक्षकांच्या वतीने शाळेचे अध्यक्ष आत्मारामजी मुंडे यांनाही यांनीही ग्वाही दिली आहे की येत्या वर्षी तुम्हाला हे जे ला लावलेले झाड आहे ते फुललेले व चांगल्या अवस्थेत दिसतील अशी ग्वाही यावेळी शिक्षकांच्या वतीने देण्यात आली आहे. याविषयी बोलताना शाळेचे मुख्याध्यापक म्हणाले की आमच्या प्रशालेत अनेक प्रकारचे विविध उपक्रम या ठिकाणी आयोजित केले जातात. बरेच दानशूर सेवाभावी संस्था यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना गणवेश, पुस्तक, वह्या असं वाटप होऊन विद्यार्थ्यांच्या शाळेबद्दल आवड निर्माण करण्यासाठी आम्ही त्यांना आम्ही प्रयत्न करतो. अठ्ठावीस जून या रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे सुभाष भुजंग यांच्या पत्नीचं निधन झालं होतं. त्यांच्या स्मृतीप्रत्यर्थ जवळपास पस्तीस मुलांना वर्ग नववी या वर्गाच्या विद्यार्थ्यांना पुस्तक आणि वह्याचं वाटप करण्यात आलं. जवळपास त्यांची किंमत पस्तीस हजार असेल. अशा प्रकारच्या मदतीच्या माध्यमातून देवा बहुउद्देशीय सेवाभावी संस्था विद्यार्थ्यांमध्ये, पालकांमध्ये शिक्षणाची आवड निर्माण करते अशी माहिती जिल्हा परिषद कन्या शाळेचे मुख्याध्यापक एस वाय भुजंग यांनी दिली आहे. याप्रसंगी देवा बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेतर्फे वृक्षारोपण आयोजित करण्यात आले. आतापर्यंत देवा सेवाभावी बहुउद्देशीय संस्थेने जवळपास पाचशे झाडे लावली आहेत. पन्नास हजार झाडे लावण्याचा त्यांचा मानस असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष आत्माराम मुंडे यांच्या वतीने देण्यात आली आहे. तसेच आपण कोणाला गावात परिसरात वृक्षारोपण करायचे आहे त्यांनी देवा बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेशी संपर्क साधावा असं आवाहनही करण्यात आलं आहे. यावेळी अध्यक्ष आत्मारामजी मुंडे, सचिव केशोर किशोर ताजी Bhujang, S Y Kharat, P G Gullapeli, R D Doiphode, Deore, V D Jadhav, P K Najima Begum, Hasina Begum, Hina Kausar, Siddiqui Bushra, Ayesha Begum, Shahana Tabassum, Khandare, Waghmare, Ghatekar, Mumtaz Begum, Fatema Begum, Adekar, Bhalerao यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते.
जिल्हा परिषद कन्या प्रशाला Jalna, J S college road या ठिकाणी आज देवा बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून वृक्ष लागवड करण्यात आली. आमच्या प्रशालेत अनेक प्रकारचे विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले जातात. बरेच दानशूर सेवाभावी संस्था यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना गणवेश, पुस्तक, वह्या अशा प्रकारचं वाटप होऊन विद्यार्थ्यांच्या शाळेबद्दल त्या ठिकाणी बरीचशी आवड निर्माण करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. पाठीमागे अठ्ठावीस जून या दिवशी या जिल्ह्याला L C B P I म्हणून लाभलेले श्री सुभाष भुजंग साहेब यांच्या सुविद्य पत्नी यांचं निधन झालं होतं. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ जवळपास पस्तीस मुलांना आम्ही वर्ग नववी या वर्गाच्या विद्यार्थ्यांना पुस्तकं आणि वह्याचं वाटप करण्यात आलं. जवळपास त्याची किंमत तीस ते पस्तीस हजार रुपये असून अशा प्रकारच्या मदतीच्या माध्यमातून आम्ही विद्यार्थ्यामध्ये, पालकांमध्ये त्या ठिकाणी आवड निर्माण करतो.
काय नाव?
मी एस वाय भुजंग, मुख्याध्यापक, जी प कन्या प्रशाला, Jalna.